नमस्कार. मीरा फुलाच्या दुकानात बसलेली असते, पण सकाळपासून तिला एकही गिराईक न मिळाल्याने ती खूप अस्वस्थ असते. स्वतःशी बोलत असते, काय हे, आज एकही गिराईक अजूनपर्यंत आलेलं नाहीये. त्यावर लगेचच तिथे आलेल्या सत्याला मीरा अस्वस्थ दिसते. सत्या म्हणत असतो, धूमकेतू काय झालंय, एवढा गहन विचार कसला करतेस तू? त्यावर मीराने सगळं काही स्पष्ट सांगितलेलं असतं, सकाळपासून एकही गिराईक अजूनही आलेलं नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं मग काळजी करायची गरज नाहीये. गरजेचं आहे का रोजच तुला रोजच्याप्रमाणे गिराईक मिळतील? थोडे धीर धर, नक्कीच गिराईक येईल. त्यावर मीरा हो असं म्हणते आणि मग सत्या तिथून जायला निघतो. त्याच वेळेला एक मोठी गाडी आलेली असते. गाडीतना दोन व्यक्ती उतरतात आणि मीराच्या दुकानात येतात. सत्या त्या गाडीकडे आणि उतरलेल्या व्यक्तींकडे पाहत असतो आणि मीरा त्यांचं आल्या आल्या स्वागत करते. बोला सर, काय हवंय तुम्हाला? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तुमचं फुलाचं दुकान आहे, ऑर्डर घेणार का फुलांची? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो घेणार की. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, साधारण बरेचसे हार लागतील आणि तुमच्याकडे माणसं किती आहेत कामाला? त्यावेळेला मीरा म्हणत असते, अहो सर, तुम्हाला किती हार हवेत ते सांगा, मग मी सांगू शकेन की मला जमेल की नाही. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, साधारण बाराशे हार लागतील. हे वाक्य ऐकल्यावर मीरा एका क्षणाचा विचार करते आणि लगेचच म्हणत असते, हो मी तुम्हाला पुढच्या काही तासांमध्ये बाराशे हार देऊ शकते. हे वाक्य ऐकल्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, बघा विचार करा, ऐन वेळेला तुम्ही असं म्हणू शकत नाही की माझ्याने शक्य नाही म्हणून, तुम्हाला ते करावंच लागेल. त्यावर मीरा म्हणत असते, हो मी माझ्या शब्दाला जागीन, तुम्ही काळजी करू नका. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, जर तुम्ही शब्दाला जागलात तर मी तुम्हाला त्याचे एक्स्ट्रा पैसे देईन. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, मला एक्स्ट्रा पैसे नको, मला फक्त माझ्या मेहनतीचे पैसे द्या. हे वाक्य ऐकल्यावर तो आलेला व्यक्ती खुश होतो आणि लगेचच त्याने मीराला दोन हजार रुपये ॲडव्हान्स दिलेले असतात आणि लगेचच ती गाडी तो व्यक्ती घेऊन निघून जातो. लगेचच सत्या मागून पुढे येतो आणि म्हणत असतो, काय धूमकेतू, झालं ना तुझ्या मनासारखं? बोललो होतो ना नको काळजी करूस तू, नक्की तुझ्या दुकानामध्ये गिराईक येणार. त्यावर मीरा म्हणत असते, अहो माझ्या नाही आपल्या, आपलं दुकान म्हणा आपलं. त्यावर सत्या म्हणत असतो, हो हो आपलं. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, मी बोलत कुठे बसले, माझ्याकडे बाराशे हारांची ऑर्डर आली आहे, वेळ खूप कमी आहे आणि या कमी वेळामध्ये मला ते बाराशे हार पूर्ण करायचे आहेत.
त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू तुझ्यामधली चिकाटी आहे ना, ती तुला हार बनवण्यामध्ये खूप मदत करणार आहे आणि तुझे बाराशे हार तर यू तयार होतील, असं म्हणून सत्याने मीराचा कॉन्फिडन्स वाढवलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, चल धूमकेतू, माझं एक काम आहे ते करून घेतो आणि मग तिथून जर लवकर आलो तर तुला हार बनवायला मदत करीन मी. त्यावर आता मीरा म्हणत असते, हो हो चालेल, या तुम्ही. आणि मग सत्या तिथून निघून जातो. इकडे आपण पाहतोय आता मीराला बाराशे हारांची ऑर्डर मिळाली आहे हे देविकाला कळतं आणि देविकाच्या पायाखालची जमीन सरकते. देविका स्वतःशी बोलत असते, या आलेल्या ऑर्डरची तर मी बारा वाजवणार, या मीराला तर मी तोंडघशी पाडणार, असं म्हणत देविका आता थेट मीरा बनवत असलेल्या त्या बाराशे हारांकडे लक्ष ठेवून असते. ऐन वेळेला त्या हारांचं नुकसान करायचं आणि थेट मीराला तोंडावर पाडायचं हा देविकाचा प्लॅन असतो. पण शेवटी काही केल्या देविकाला त्यात यश मिळणार नसतं, कारण सत्या हा तर थेट धूमकेतूच्या बाजूने एनी टाईम उभा असतो. आणि शेवटी मीराने तयार केलेल्या काही हारांना देविकाने कैचीच्या मदतीने कट करून दोरा वेगळा केलेला असतो आणि हे नेमकं तिथे आलेल्या सत्याने पाहिलेलं असतं. सत्या लगेचच तिथे देविकाची गचांडी धरतो आणि तिला गरक्कन फिरवतो. सत्या म्हणत असतो, दीड दमडीची तू स्वतः काही करता येत नाही, माझी धूमकेतू तिच्या मेहनतीने काहीतरी करते तर तू तिचा पाय खेचतेस. आता तर तुला काही केल्या मी माफ करणार नाहीये आणि चांगलाच तुडवून काढणार आहे. तेवढ्यात बाहेरून सुधाकरराव घरात शिरत असतात. त्यांनी सत्याला पाहिलेलं असतं. सत्या या देविकाच्या गचांडीला धरून हलवत असतो. त्यावर सुधाकर म्हणत असतात, सत्या काय चाललंय हे, आपल्यामधली ही संस्कृती बरोबर नाहीये, असं कसं वागू शकतोस तू, बाई माणसाशी असं नाही वागायचं. त्यावर सत्या म्हणत असतो, बाप या नालायकीने काय केलंय हे जर तुला कळलं ना तर तूही म्हणशील दे अजून दोन फटके. त्यावर सुधाकर म्हणत असतात, कळू तर दे मला काय केलंय देविकाने ते. त्यावर सत्या म्हणत असतो, मीराला म्हणजेच धूमकेतूला बाराशे हारांची ऑर्डर मिळाली होती, तीही काही तासांमध्ये पूर्ण करायची आहे आणि मीरा म्हणजेच धूमकेतू त्या कामाला लागली सुद्धा, पण या देविकाला ते सहन झालं नाही आणि तिने बऱ्याचशा हारांचे धागे कापले कैचीने, नुकसान केले तिने. आता ऐन वेळेला माझी धूमकेतू कशी काय ती ऑर्डर पूर्ण करणार?
त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, हे बरोबर नाही केलंस तू देविका, अशा पद्धतीने वागणं चुकीचं आहे. तुला असं करताना काहीच कसं काय वाटलं नाही? आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, बाप हिच्याशी एवढं गोड गोड बोलशील ना तर ही आणखी डोक्यावर बसेल. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी सत्याने देविकाला म्हटलेलं असतं, जर तू आत्ताच्या आत्ता कापलेल्या हारांचे धागे पुन्हा नाही जोडलेस तर आज रात्रभर तुला या दुकानातच डांबून ठेवीन, ना जेवायला ना प्यायला ना काय. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका घाबरते आणि गप गुमान तिने आता सगळे कापलेल्या हारांचे धागे जोडायला सुरुवात केलेली असते. शेवटी ऐन वेळेला मीराने सगळ्या धागांचे हार तयार करत त्या आलेल्या व्यक्तीला ऑर्डर पूर्ण करत आपला शेवटी एक वेगळा सतवा राखलेला असतो. सत्या म्हणत असतो, पाहिलंस देविका, तुला सांगितलं होतं माझ्या बायकोच्या नादाला लागू नकोस, हलक्यात घेतेस काय तिला? समजून राहा, उद्या जर तिचं डोकं फिरलं ना तर तुला घरातून बाहेर काढायलाही ती कमी करणार नाही. तिच्यातली चांगुलकी अजून बाकी आहे, नाहीतर तू आज रस्त्यावर कुठे ना कुठे पडून राहशील, अशी अवस्था करेल ती तुझी. त्यावर लगेचच आता देविका हात जोडून म्हणत असते, Meera I am so sorry, नको ती वृत्ती माझ्या मनात आहे तुला त्रास देण्याची, यापुढे तुला त्रास देण्याचा विचार देखील मनात आणणार नाही. असं बोलून आता देविकाला शेवटी गप बसावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.